थांबा, थांबा, मला ऑफिसला सांगा, थांबा.
रोलिंग. रोलिंग केलेलं आहे.
बरं, करा सुरू. स्टार्ट.
स्टार्ट या रोलिंग.
शिरसाट साहेब, कालच्या सभेमध्ये ब्रँड, ब्रँडी आणि बरंच काही ऐकायला मिळालं. आपली पहिली प्रतिक्रिया?
काल शिवसेनेचा 58वा वर्धापन दिन आम्ही साजरा केला, उबाठा गटाच्या लोकांनी साजरा केला. खरं म्हणजे अपेक्षित हे होतं की ज्या शिवसेना प्रमुखांनी ही संघटना उभी केली आणि हे उभी करताना ज्या शिवसैनिकांचं योगदान त्याच्यामध्ये होतं त्यांचा उल्लेख ह्या सर्व गोष्टीमध्ये व्हायला होता. कशी संघटना उभी राहिली, किती लोकांचा त्याग त्याच्या मागे आहे आणि ज्यांनी काल भाषणं केली ते त्या टायमाला कुठं होते हा खरं तर संशोधनाचा विषय आहे. परंतु त्या शिवसैनिकांच्या मनाला चांगलं तरी वाटलं असतं. होय, मी माझ्या आयुष्यातले काही दिवस तिथं टाकले किंवा काही वर्ष टाकले, त्याचं आज फलित मला मिळतंय. माझ्या नेत्यांच्या तोंडून माझा उल्लेख भले नावानिशी नसेल, परंतु लाखो शिवसैनिकांमधला मी एक शिवसैनिक, या पद्धतीचं ते भाषण हवं होतं. परंतु तरी काल तुम्ही पाहिलं, उबाठा गटाच्या लोकांनी जी काही भाषणं केली, काय संदेश द्यायचा तो कळाला नाही. ब्रँडला ब्रँडी काय म्हणतायत, उबाठा गटाचे नेते टोमणे काय मारतायत, उघडे काय म्हणतायत, शर्ट काढलेले म्हणताय काय, अरे नेमकं तुम्हाला सांगायचंय काय? आणि पुन्हा तोच विषय, आमचा बाप चोरला, आमच्या पक्षाचं नाव चोरलं, आमची निशाणी चोरली. मी अनेक वेळेला सांगितलंय, शिवसेना प्रमुख हे अत्यंत मोठं नेतृत्व या देशाला लाभलेलं आहे आणि त्यांना तुम्ही असं लिमिटेड करू नका. लाखो शिवसैनिकाचं असलेलं दैवत त्यांना तुमच्या कुटुंबापुरतं मर्यादित करू नका. आज आम्ही सर्वजण जे काही आहोत त्या शिवसेना प्रमुखांनी दिलेल्या लढ्याचं हे फलित आहे, त्यांच्यामुळे हे सगळ्या लोकांना मिळतंय. आणि जेव्हा हे सर्व लोक, इव्हन विरोधी पक्षातले सुद्धा अनेक नेते ज्या आदरानं शिवसेना प्रमुखांचं नाव घेतात, त्यांना हे छोटं करायचं काम का करतात? म्हणून मी दरवेळेला सांगत असतो की अशा व्यक्तिमत्वाला कुटुंबापुरतं नवच कधीच करू नका. जर उद्या जर तुम्हाला सांगितलं, कोणी आव्हान जर दिलं तुम्हाला, होय आम्ही तुम्हाला आव्हान देतो, शिवाजी महाराजाचा पुतळा ठेवण्याचा तुमची लायकी नाही, ते कुणाचे तरी वडील होते, बाबासाहेबांचा फोटो ठेवता कामा नाही, तेही कुणाचे वडील होते, मग काय कराल? मग काय कराल? शिवाजी महाराजांच्या नावाने तुम्ही मतं मागता, बाबासाहेबांचं नाव आत्ताशी तुम्हाला आठवायला लागलं आत्ता लोकसभेपासून, तेव्हा कुठं त्यांचा फोटो तुमच्याकडे यायला लागलाय. आणि म्हणून जर तुम्हाला त्या फोटोची आवश्यकता, त्या पुतळ्यांची आवश्यकता वाटत असेल तर तुमचे वडील तुमचे कसे असू शकतात? ते तुमचे नाहीत, ते महाराष्ट्राचे, देशाचं मोठं असलेलं व्यक्तिमत्व आहे, त्याला तुम्ही खुज करताय. म्हणून ह्या ज्या गोष्टी त्यांनी दरदर वेळेला बोललं तर लोकांना त्याचा आलेला कंटाळा आहे. त्यांना वाटतं की नाही, मी आता एक दोन डायलॉग मारला, शिंदे मिंदे असं काही बोललं की लोक टाळ्या वाजवतात आणि माझ्या भाषणाला अत्यंत उत्तम प्रतिसाद देतात. असं नाही. तुम्हाला आता तुमची सगळी लाईन बदलावी लागते. आज तुम्हाला काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादी शरद पवारांच्या चरणी लीन व्हावं लागतं. हे तुम्ही दिलेलं केलेलं पाप आता तुम्हाला फेडायची ही वेळ आलेली. कधी शिवसेना प्रमुख या कोणत्याही नेत्यांच्या दरवाजात गेलेले नव्हते. हे नेते शिवसेना प्रमुखाकडे यायचे पाय धरायला. आज तुम्ही त्यांचे पाय धरतात. हे संघटना पुढे नेताय तुम्ही. अशा पद्धतीने संघटना पुढे जाते आणि मग दुसऱ्याला नावं ठेवतायत. म्हणून काल आमचा जो जो मेळावा झाला खऱ्या शिवसेनेचा, असली शिवसेनेचा, त्याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं त्या डोममध्ये सर्व शिवसैनिक होते, सर्व शिवसेनेचे कार्यकर्ते होते आणि सर्वांना वाटत होतं की आता खऱ्या अर्थानं शिवसेना प्रमुख यांच्या तावडीतून जे त्यांनी आपण जे काढलंय, आता खऱ्या अर्थानं शिवसेना प्रमुखाचे विचार हे शिवसेना पुढे घेऊन चाललेली. म्हणून काल हे जे काही भाषणबाजी झाल्या, या जे काही एकमेकाच्या विरोधात बोलायचं जे काही टोमणे मारचं जे काही हौस भागून घेतली, तिथपर्यंतच हा मेळावा लिमिटेड होता. आणि त्या मेळाव्याला जर तसं पाहिलं तर काहीही प्रतिसाद मिळालेला नाही. हे चित्र आपण सुद्धा पाहिलेलं आहे.
त्यांनी वर्धापन दिनाचं ज्या पद्धतीने म्हटले, आमचा निष्ठावंतांचा वर्धापन.